खाली जे प्रश्न विचारतात त्यांना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत ते त्याचं उत्तर शोधून देण्याचा प्रयत्न करतात. काही प्रश्नाचे उत्तर असे असतात की त्यांना नाही आले तर बाकीच्यांकडून ते या प्रश्नाची उत्तरं घेतात आणि सर्वांपर्यंत ते ज्ञान कसं जाईल याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. हे झालं या प्रशिक्षणापुरतं. परंतु ज्यावेळेस आम्ही केंद्रामध्ये असतो त्यावेळेस सर्वांना समजून घेण्याची त्यांची भावना. आता महाले सर, मी 2 मिनिटं बोलतो. महाले सर हे नवीनच शिक्षण सेवक असल्यामुळे त्यांना काही गोष्टी जमत नाही, म्हणजे आपल्याला एवढं शिकवण्यामध्ये त्यांच्या काही अडचणी येतात. तर हा माणूस सकाळपासून मी 2 दिवसापासून पाहतो कायमचं स्टँडिंग उभा राहून त्यांचा सुद्धा बराचसा अभ्यास स्वतः घेतात आणि इतकं परिपूर्ण अभ्यास असणारं हे व्यक्तिमत्व लाभलं. खरंच सर, तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्ही धन्य होतो की तुम्ही इतक्या प्रमाणात सगळ्यांना ज्ञान देतात. तर माझा विषय म्हणजे आज होता उच्च विचारक क्षमताचे प्रश्न, इयत्ता चौथी, विषय भाषा, क्षमता समजपूर्वक वाचन, अध्ययन निष्पत्ती, कविता वाचून प्रश्नांची उत्तरे देणे. एक होते लठ्ठ लठ्ठ लालबुंद माकड, कथा सांगे ते कितीतरी भाकड. एक होती इवली इवली चिमणी, घरट्यासाठी झाडांची करत बसली पाहणी. एक होता पांढरा पांढरा ससा, गाता गाता बसला त्याचा घसा. एक होता काळा काळा कावळा, फांदीवर काव काव करत बघतो तिरा. एक होते छान छान सानुले बाळ, खुदकन हसले तर बघतच राहा. तर या अशा प्रकारची एक कविता आम्ही निवडली होती. या कवितेवर आधारित आम्ही काही प्रश्न तयार केले आणि त्यामध्ये सर्व प्रकारचे प्रश्न तयार करताना सर म्हटले त्याप्रमाणे बऱ्याचशा अडचणी आल्या की आपल्याला प्रश्न पडल्याशिवाय त्याचं उत्तर आपल्याला शोधता येत नाही. पहिल्यांदा प्रश्न, बरेचसे मुलं प्रश्न विचारतात, आपण म्हणतो बस खाली प्रत्येक विद्यार्थ्याला, परंतु त्याच्याकडून जो आलेला प्रश्न असतो त्याची जी उर्मी असते आणि त्याला जे दिलेलं उत्तर प्रतिसाद असतो तेव्हाच तो मुलगा समाधानी होत असतो. तर आम्ही वस्तुनिष्ठावर आधारित 2 प्रश्न तयार केले. पहा, कवितेवर आधारित चिमणी काय करत होती. आता तुम्ही कविता वाचल्यानंतर आपण त्याचं उत्तर देऊ शकतो. कावळ्याचा रंग कसा असतो? पोकळे सर सांगतील कावळ्याचा रंग कसा असतो. वस्तुनिष्ठ प्रश्न आहे. ओके, छान प्रश्न. आता आकलनावर आधारित प्रश्न आहे पुढचा. चिमणी काय करत होती?
प्रश्न चौथा आहे, भाकड या शब्दाचा अर्थ सांगा. या आकलनावर आधारित दोन प्रश्न काढले होते. त्याच्यानंतर उपयोजनावर घर बांधण्यासाठी कोणते साहित्य आवश्यक आहे? जर आता हे घर बांधण्यासाठी याच्यावर आपण चिमणीला घर बांधण्यासाठी, घरटं बांधण्यासाठी किंवा माणसाला घर बांधण्यासाठी कोणकोणतं साहित्याची गरज लागल ही माहिती, म्हणजे हा उपयोजनात्मक उपयोजन आधारित प्रश्न आहे. आणि दुसरा एक प्रश्न आहे पहा, लठ्ठ लठ्ठ या शब्दासारखे तुम्हाला येणारे शब्द सांगा. पुढचा प्रश्न आहे पहा, विश्लेषणात्मक कावळ्याविषयी माहिती लिहा. हा त्याच्यानंतर एक सर्जनशीलता, वेगवेगळ्या पक्ष्याविषयी माहिती मिळवा. प्रश्न नववा आहे पहा, पक्ष्यांची संख्या कमी होण्याचे कारणे यावर चर्चा करा. हा तर्कावर आधारित प्रश्न आहे पहा. इथं दिलेला नव्हता तरी आमच्या सर बेंद्रे सरांनी आणि सगळ्या शिक्षकांनी खूप प्रयत्न करून हा प्रश्न काढला. चिमणी व कावळा यांचे संवादात्मक गोष्ट सांगा, अशा प्रकारे आम्हाला तो विषय दिला होता. त्याला आमच्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न केला. सर्व आमची जे टीम होती त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केले, त्याच्यामुळेच एवढे आम्ही प्रश्न तयार करू शकलो. आणि संयोजकाचे खूप खूप अभिनंदन की आम्हाला संधी दिली या ठिकाणी. धन्यवाद सर.